आपण सगळ्यांनी बघितलं असेल, अनेक वर्षाची अनेक सगळ्यांची संकल्पना जी होती ती सगळी संकल्पना महायुतीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी पूर्ण करण्यामध्ये यशस्वी झालो. विशेषतः आपण बघितलं असेल, अनेक वर्षाचा अंबाबाईचा आराखडा आपण सगळा बघत होतो, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचे मी मनापासून आभार मानेन. आदरणीय चंद्रकांत दादांच्यापासून पालकमंत्री असल्यापासून दादा आपण प्रयत्न करत होतात आणि ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि सगळ्यांचे प्रश्न, अनेकांना प्रश्न पडला की चौदाशे कोटीचा आराखडा कसा काय होऊ शकतोय, पण होय हे होऊ शकते ना, हे झालंय. या सगळ्याच्या कामाची सुरुवात झाली. अनेक वर्षाचा आपल्या सगळ्यांच्यासाठीचा आ वाचून प्रश्न असणारा खंडपीठ, या सगळ्या खंडपीठाची सुरुवात झाली, तो सुद्धा कोल्हापूरवासियांच्या आनंदाचा खूप मोठा क्षण होता. I T park, की ज्या I T पार्कसाठी सुद्धा आमच्यातले नवीन उद्योजक अतिशय चांगल्या पद्धतीने धावपळ करतायत, प्रयत्न करतायत. इथं उपस्थित असणारे क्षीरसागर सागर साहेब असतील, आदरणीय अमल महाडिक साहेब असतील, या दोघांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या कामाची सुरुवात सुद्धा आपण सगळेजण करतोय. कोल्हापूरच्या विकासाची ही सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण निघालोय. राजकारण नाही तर विकासकारण करण्यासाठी ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्यासाठी महत्त्वाची आहे.